ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तेवीस जानेवारी रोजी पडघे येथील सुभाष भरत ठाकूर हे तसेच इतर committee member Chems Pack company Taloja M I D C प्रशासनासोबत मीटिंग संपवून मीटिंगमध्ये ठरलेल्या गोष्टी कामगारांना सांगत होते. यावेळी विनोद जनार्दन भोईर राहणार पडघा हा कमिटी मेंबरला शिवीगाळ करू लागला. त्याला शिवीगाळ करू नको असे बोलले असता त्याला या गोष्टीचा राग आला व त्याने लाकडी काठीची उपट सुभाष ठाकूर यांच्या डोक्यात मारून दुखापत केली. म्हणून विनोद भोईर यांच्या विरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
मी सुभाष ठाकूर, राहणार पडघे. मला कंपनीवरती मिटिंगसाठी बोलवले मॅनेजमेंटने. आम्ही गेलो आणि जी मॅनेजमेंट चर्चा आमची झाली ती सांगण्यासाठी आम्ही कामगारांना एकत्र केले. ती चर्चा जे मिटिंगमध्ये झाले सांगण्यासाठी कामगार एकत्र क- करत होतो आम्ही. आणि तिथे आम्ही विनोद भोईर जो आहे माणूस आमच्या गावातला पोरगा, त्यांनी सरळ आम्हाला येऊन शिवायची सुरुवात केली कमिटी मेंबरांना. ते आम्ही काय बोललो की आमच्या आई बहिणीचं काढू नको, प्रत्येक वेळेला तू मागे येऊन दोन तीन वेळेला आमची आई बहीण काढली मिटिंगला आणि याला सवय होती, दोन तीन मिटिंग झाल्या तिथे पण आम्हाला अशा शिवा द्यायच्या कमिटी मेंबरांनी येऊन. तर आम्हाला का मला काय असं वाटलं की हा असाच बोलतोय, एवढा मोठा याच्या मनाला राग होता का मला माहीत नाही. मी लक मी दुर्लक्ष करायचो. शेवटी त्या दिवशी पावणे एक वाजच्या सुमारास थोडी बातचीत झाली तरी कामगार मला समजवलं, सुभाष तू समजून घे. आणि मग त्याला तो राग आला, त्यांनी काठी कुठून आणली तर त्याला कामगारही दहा पंधरा धरण्याचा प्रयत्न केला तरी तो कामगारांसुद्धा ऐकला नाही. शेवटी शेवटी नाही म्हणजे माझ्या डोक्यामध्ये येऊन उपट घातली. तसाच मी पोलीस स्टेशनला गेलो, नंतर दवाखान्यामध्ये ॲडमिट झालो. पण तिथं पोलीस स्टेशनला गेल्यावरती नंतर आम्हाला F R I F R I paper भेटले, पण पोलिसांनी तो गुन्हा एकदम नॉर्मल दाखवला आहे. माझा थोडा आणखी काठी थोडी लागली असती तर मी जागेवर जीव गेला असता माझा. मग पोलीस याच्याकडे काय दुर्लक्ष करतात आणि काय समोरच्या माणसावरती ऑपरेशन आणण्याचा प्रयत्न करत नाही. त्याच्यामुळे माझी एकच रिक्वेस्ट आहे पोलीस पोलीस विभागाला, थोडा आपण सक्त कार सक्त कारवाई करावी या विनोद भोईर भोईरवरती. कारण मला जीव गेला असता माझ्या मुलाबाळाचा कुणी बघितलं असता. शंभर लोक असताना एवढे धावपळ करता मला अडी उद्या एकटा भेटला मला हा ठार मारेल. याच्यामध्ये एकच विनंती आहे की याच्यावर कठोर कारवाई करावी पोलीस प्रशासनाला.